कोल्हापूर जिल्ह्यातील कचऱ्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनला असून या परिस्थितीत कोणतेही मानधन न घेता कचरा वेचक महिला प्रामाणिकपणे शहराची साफसफाई करीत आहेत. कचरा वेचक महिलांना जीवनावश्यक वस्तू द्याव्यात या मागणीसाठी अवनी संस्थेतर्फे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. कचरा वेचक महिलांचा सर्वे करून त्यांना जीवनावश्यक वस्तू द्यावे व त्यांना कचरा वर्गीकरणाच्या कामात सामावून घ्यावे, तसेच त्यांना खावटी योजना लागू करावी अशा विविध मागण्या निवेदनात केल्या आहेत. गेली 13 वर्ष कचरा वेचक महिला आपल्या मागण्यांचा संघर्ष करीत आहेत. अनेक वेळा आंदोलनं, निवेदनं दिली आहेत, तरी देखील शासनाने याकडे गांभीर्याने पाहिलेले नाही. याचा गांभीर्याने विचार व्हावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी अक्काताई गोसावी, भारतीय कोळी, विद्या कांबळे, रेखा गोसावी, शेवंता कांबळे तसेच अन्य महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या.
द्यायला लागलो एक ड्रेसने की आम्हाला 13 वर्ष झाले, आमचा यांनी कुणी विचार केला नाही. जे पाऊस लागतोय, पावसाळ्यात पूर येते, आम्हाला घरातनं बाहेर जायला मिळत नाही. आम्हाला जीवनाक वस्तू म्हणजे का पाहिजे? कार्डावर आम्हाला मिळते 2 किलो गहू, 2 किलो तांदूळ, त्याला खालवर करण्यासाठी काय नसते. चटणी, गहू, डाळ, तांदूळ, साबण, सोडा, निरमा बिरमा काय असेल ते जीवनाक वस्तू जेवढी तुमच्या परपंचाला लाग नाही दिलं तर आम्ही 15 आंदोलन करणार. इथून आम्ही उठणार नाही अजिबात, कारण आम्ही आज 13 वर्षी या रस्त्याला आम्ही आहे. आमचा कुणी विचार केला नाही म्हणून आम्ही आता जिद्दीनं आम्ही आंदोलन इथं करणार, मरण आंदोलन करणार, करणार.
आमच्या हाताला काम नसते, आम्हाला काय विकायला मिळत नाही, आम्हाला घरातनं बाहेर पडत नाही, पूर यायला असतोय, भिजत कुठं जाणार, म्हणून आम्ही कचरायचा बंद. म्हणून आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी जीवना वस्तू आम्हालाही मिळावी. गहू तांदूळ मिळतंय, तर गहू तांदूळ काय आम्ही उकडून खावं काय, त्याला काय खालवर लागू नाही, म्हणून आम्ही जीवना वस्तू आम्हालाही पाहिजे.
मग हां, हे बघा, 35% कचरा वेचक स्वच्छ करून आम्ही सगळं तुम्हाला स्वच्छ करून देतोय. घाण तुमच्या मागं काय लावत नाही, मग तुमची घाण आम्ही काढतोय. हां, मग त्याच्यासाठी आम्हाला काय तर पगार नाही, काय नाही, काय नाही. मग इथं आम्ही सरकारकडे मागायला आलो की आम्हाला 4 महिने पावसाळ्यात धान्य वाटप करावं आणि हे बघा, धान्य पीठ दिलं पाहिजे, तांदूळ दिलं पाहिजे, चटणी, मीठ, तेल, साखर, पावडर सगळी पुरवली पाहिजे. 4 महिने आम्ही बाहेर कुठं जायत नाही, पावसाळ्यात कुठं जायत नाही. डाळ द्यायला पाहिजे, डाळी ते सगळं काय लागतंय ते द्यायला पाहिजे. आम्ही स्वच्छता करतोय म्हणून आणि स्वच्छता करतोय तुमच्या गावाची म्हणून द्यायला पाहिजे.